तुम्ही म्हणाला की एका माणसाचं साहेबांचं काम नका करू, ह्याचं करा.
शक्य कधी बोललो?
आडवं चालणार.
कधी बोललो?
अहो, माझ्या सख्या पुतण्यांनी स्टेटस ठेवलं, मी जे साहेबांबरोबर फोटो काढलेला एक, त्या पुतण्याला तुम्ही फोन करून सांगितलं, बाकीच्यांचं जाऊ द्या, माझ्या
आम्ही आडवं चालतोय.
बोलव त्याला बोलव इथं.
सख्या पुतण्याला तुम्ही सांगितलं स्टेटस डिलीट कर पहिलं, स्टेटस डिलीट कर पहिलं.
बोलव इथं. बोलव इथं. इथं बोलव त्याला.
हा मुद्दा घे.
त्या लोकांना परत
तुमच्या आधीची लफडे तुमच्या काळात नाही.
दादा, याला कामावून काढलाय का मग?
तुम्ही चेअरमन व्हायच्या
ड्रायव्हर कशाला करताय?
ड्रायव्हरचा वॉचमॅन केला ना.
का?
अहो, मग काय फरक पडतोय?
हा मुद्दा घ्या, हा संपवा.
बाहेर टाकलाय.
काय फरक पडतोय तुम्हाला परत त्या लेवलला न्यायला?
हे साहेब कुठल्या
त्यांनी काम
स्पष्ट सांगा ना तुम्ही साहेब.
हा? एका नोटीसच लगेच निर्णय घेता तुम्ही.
त्यांनी तोंडी नोटीस दिली दादा.
दोन वेळा तोंडी सांगितलं.
तोंडी.
ही जी घटना ही 26 जानेवारीची आहे.
CCTV footage आहे का
वैयक्तिक कर्मचाऱ्याचं माझं चालू होतं, त्यांना मी हा खुलासा पण मागितलाय.
द्या ना.
खुलासा पण मागितलेला आहे मी.
29
मला फुटेज दाखवा.
आणि 26 तारखेला ही घटना झाली, 29 तारखेला तुम्ही पत्र काढले का तर शाब्दिक बाचाबाच तुमच्या बरोबर झाल्यानंतर.
बसलोय साहेब मी इथं. हा ना? तर मी शेतकऱ्याची संस्था आहे, शेतकऱ्याचं पोरग आहे, त्याची चूक काय? फक्त पवार साहेबांची भूमिका घेतली म्हणून चूक का ती?
स्टेटस ठेवलं.
स्टेटस विचारला तडजोड केली का?
आणि हो, स्टेटस एक माझा.
तुम्हाला शिवीगाळ केली का? या संस्थेचा वायपाट खर्च केलाय का? तुमचा जर खर्च काढायचा झाला तर तुमची शेतकऱ्याची जी संस्था आहे तिथं अजितदादांचा तिथं फ्लेक्स लावण्यासाठी तुम्ही 40-40 50-50 हजाराचं तिथं खर्च करताय, राजकीय खर्च करताय. मग काय इलेक्शन एकदाच असतं का? इलेक्शन परत होणार नाही का? मग तुम्ही शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत नाही का? एवढाच पैसा तुमच्याकडे जास्त झाला असेल, द्या 40 रुपये रेट, द्या 50 रुपये रेट शेतकऱ्याला. तिकडे आंबेगावला एक प्रायव्हेट कंपनी मोठं करतायत आणि एक तुम्ही इथं यांचे राजकीय तुम्ही फ्लेक्स लावा आणि या गरीबाला त्रास द्या का भूमिका घेत नाही म्हणून. आता ह्याची तुम्ही ऑर्डरचं काय करणार आहे सांगा. त्याच्या जागेवर तुम्ही कोणाला भरलंय? तुम्ही मजुरालाच भरलंय ना. तुम्ही काय करणार आहे सांगा. 2 दिवसामध्ये आपण कराल असा शब्द देताय का?
4-5 दिवसात करतो म्हणल्यावर करतो.
काय करणार सांगा?
बदली करणार ना त्याची.
ओरिजिनल लेवलला.
हो, हा, हे बघा.
पूर्ववत ज्या जागेवर होता तसं.